नमस्कार, मी नंदा साळुंखे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे की कोणतंही काम करण्या अगोदर कोणालाही सांगू नये. म्हणजे कोणतंही काम सुरू करण्या अगोदर किंवा कोणतंही काम करण्या अगोदर सगळ्यांना सांगत सुटू नये. कोणाला घर घ्यायचंय, कोणाला गाडी घ्यायची आहे, कोणाला एका चांगल्या नोकरीच्या इंटरव्ह्यूला जायचंय, पण आपण काय करतो, ही गोष्ट करण्या अगोदरच सगळ्याकडे बोभाटा करतो, सगळ्यांना सांगतो की अरे मी उद्या इंटरव्ह्यूला जाणार आहे, मला खूप छान नोकरी मिळणार आहे, अरे मी या ठिकाणी घर बघतोय, मला 2 BHKचा फ्लॅट घ्यायचा आहे, अरे मी ही गाडी घेणार आहे. आणि काय करतो आपण, कोणतीही गोष्ट करण्याच्या अगोदर सगळीकडे बोभाटा करतो, सगळ्यांना सांगत सुटतो आणि त्याचा परिणाम असा होतो की ती गोष्टच घडत नाही. खरंच असंच आहे. तुम्हाला हे खरं वाटेल की नाही माहिती नाही, पण हे असंच आहे की तुम्ही कोणतीही महत्वाची गोष्ट करायला जाल त्या अगोदर कोणालाही सांगू नका. ती गोष्ट पूर्ण झाल्यानंतरच सांगा. कारण की काय होतं, लोक असे आहेत, लोकांना तुम्ही एखादी आनंदाची बातमी सांगितली तर ती पटकन खुश होत नाही. जरी त्यांनी चेहऱ्यावरती तुम्हाला असा आनंद दाखवला, आनंद दर्शवला, तरी ती मनातून खुश नसतात. त्यांना मनातून खंत वाटते की अरे माझ्याकडे तर एकच फ्लॅट आहे, यांनी तर दोन दोन फ्लॅट घ्यायला लागलाय, आता दुसरा फ्लॅट पण बघायला लागलाय, अरे ह्याच्याकडे एवढा पैसा कुठून आला की गाडी घ्यायला लागलाय, हिच्या एवढ्या कशा काय ओळखी की हिला लगेच दुसऱ्या इंटरव्ह्यूचा कॉल आला, इतक्या चांगल्या कंपनीचा कॉल आला इंटरव्ह्यूसाठी. लोक असा विचार करतात. लोक असं कधीही म्हणत नाहीत की वा छान, खूप छान, हा अशीच प्रगती कर, अशीच आयुष्यात पुढे जा, किंवा असाच प्रगती कर, असाच आयुष्यात पुढे जा, असं तुम्हाला म्हणणारे खूप कमी असतील. कमी म्हणजे 100रातले 20% माणसं, 20% पण नाही, 10% असतील या जगात अशी माणसं जी तुम्हाला कोणतंही काम करताय असं म्हटल्यानंतर तुम्हाला शाबासकी देतील, तुमचं कौतुक करतील. आणि बाकीचे जे 90% किंवा 80% माणसं आहेत ते तुमचे पाय खेचण्याचेच काम करतील. तुम्ही कोणत्या महत्वाच्या कामाला जर पुढे जाणार असाल तर तुम्हाला काहीतरी असं नकारार्थी बोलतील किंवा निगेटिव्ह बोलतील, जेणेकरून तुमचं मन खचलं जाईल आणि पुढे जाऊन जे तुम्ही काम करणार असाल ना त्या कामामध्ये तुम्ही तुमचे पूर्ण 100% देऊ शकणार नाही. हे असं होतं. म्हणून कोणतंही महत्वाचं काम करायला जाण्या अगोदर कोणालाही सांगू नका. कोणालाही म्हणजे आपल्या घरातली जी फॅमिली आहे, म्हणजे आपल्या घरातली जी 4 लोकांची फॅमिली आहे किंवा 5 लोकांची फॅमिली आहे, त्यांना सांगायला हरकत नाही. कारण की काय, त्यांच्यापासून आपण कोणतीही गोष्ट लपवू शकत नाही. या सगळ्या घरातल्याच गोष्टी आहेत, तर त्यांच्यापासून आपण कोणती गोष्ट लपवू शकत नाही, त्यांना सांगणं गरजेचंच आहे. परंतु आपल्या कुटुंबाबाहेरील व्यक्ती यांना तुम्ही सांगू नका. आपलं काम पूर्ण करा, कारण की कोणतंही काम करण्यासाठी भरपूर मेहनत घ्यावी लागते, कष्ट घ्यावे लागतात, तयारी करावी लागते, अभ्यास करावा लागतो आणि त्याच्या मागे कोणतंही काम होण्यामागे खूप कष्ट असतात, खूप धावपळ असते, हे त्या माणसाला कळत नाही. आणि तुम्हाला असं एखादी गोष्ट बोलतील की तुमचं मन अगदी विझून जाईल, तुमच्यामधला जो उत्साह आहे ना, तो उत्साह विझून जाईल. म्हणून आणि आपण म्हणतो ना की एखादं चांगलं काम करायला गेलो तर मंदिरात जावं, मंदिरात जाऊन देवाचा आशीर्वाद घ्यावा. तर हो, देवाचाच आशीर्वाद घ्या, माणसांचा आशीर्वाद घ्यायला जाऊ नका. आजकालची माणसं देवासारखी राहिलेली नाहीयेत, ती राक्षस बनलेली आहेत. त्यांना दुसऱ्याचं चांगलं पाहवत नाही, दुसरे पुढे गेलेले त्यांना पाहवत नाही. अशी माणसं आहेत. आणि अशी माणसंही आहेत की चेहऱ्यावर चेहरा लावणारी, तुम्हाला चेहऱ्यावरती दाखवतील की मी तुमच्या किती बाजूने आहे, तुमचं किती हित, मी तुमचा हितचिंतक आहे. परंतु तो हितचिंतक नसतो, त्याच्या मनात काही वेगळंच चाललेलं असतं. चेहऱ्यावरून जरी तुम्हाला तो आनंदी दाखवत असेल, परंतु मनातून तो खुश नसतो. म्हणून हेच मुख्य कारण आहे की तुम्ही कोणतंही महत्त्वाचं काम करायला जाण्या अगोदर कोणालाही तिराईत माणसाला सांगू नका. सर्वप्रथम आपलं काम पूर्ण करा आणि ज्या वेळेला तुम्हाला खात्री होईल की आपलं काम पूर्ण झालेलं आहे आणि आता आपण सगळ्यांना सांगू शकतो, आणि त्याच वेळेला सांगा. लोकांची नजर लागते आणि हे खरं आहे. बघा तुम्हाला जर माझे विचार आवडले असतील, पटत असतील तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.